मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, उद्या 9 जानेवारी भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान कऱ्हामाई केसरी पर्व 2 मौजे गराडे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी मित्रांनो भव्य आणि दिव्य ओपन bailgadi शर्यत मैदान मित्रांनो होणार आहे. आणि या मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासुर हा मित्रांनो पळण्यासाठी येणार आहे, तुम्हाला माहीत असेल. आणि आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण या लाईव्ह लॉटमध्ये बकासुरची चिठ्ठी ज्या गटामध्ये निघाली आहे ते तुम्हाला अपडेट दिलेले आहे मित्रांनो. आणि मित्रांनो आणखीन एक तुम्हाला अपडेट देतो, या लाईव्ह लॉटमध्ये बकासुरच्या नावानं जवळपास 3 चिठ्ठ्या मित्रांनो निघालेल्या आहेत. गट क्रमांक 11मध्ये, गट क्रमांक 44 आणि गट क्रमांक 52 अशा 3 गटामध्ये मित्रांनो बकासुरची चिठ्ठी निघाली आहे. आणि सर्वांनाच अपडेट घ्यायची मित्रांनो असते की बकासुरचा या येणाऱ्या मैदानामध्ये पहिरा कोण असेल. तर मित्रांनो बरीच चर्चा देखील चालू होती की सर्जा 8500 आणि बकासूर ही एक A1 जोडी या मैदानामध्ये पळताना दिसेल. परंतु मित्रांनो त्याबाबत कन्फर्म अशी न्यूज मित्रांनो काही मिळाली नव्हती. परंतु तुम्हाला मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये जे काही चिठ्ठ्या निघाल्या त्या चिठ्ठ्यांच्या आधारे मी तुम्हाला एक मित्रांनो बकासूरचा पहिरा मित्रांनो सांगत आहे. त्याच्यामध्ये तुम्ही मित्रांनो पाहिलं असेल बकासूरची जी चिठ्ठी निघाली आहे ती म्हणजे मोहिलशेठ धुमाळ सुसगाव आणि वेताळबुवा प्रसन्न गराडे या नावानं मित्रांनो या चिठ्ठ्यांची नोंदणी मित्रांनो करण्यात आलेली आहे. आणि या वेताळबुवा प्रसन्न गराडे या नावानं जर मित्रांनो जर तुम्ही पाहिलं तर बावधनकरांचा लक्ष्या हा मित्रांनो याच्या बॅनरवरती तुम्ही पाहिलं असेल हे नाव असतंय वेताळबुवा प्रसन्न म्हणून तुम्ही बॅनरमध्ये मित्रांनो पाहू शकताय. आणि याच कऱ्हामाई केसरी पर्व 1चा बावधनकरांचा लक्ष्य आणि लारा ही एक जोडी मित्रांनो प्रथम क्रमांकाची मानकरी गेल्या वर्षीच्या मैदानाची ठरली होती. आणि यावर्षी जे दुसरं वर्ष मित्रांनो या मैदानाचं असणार आहे. तर मित्रांनो आपल्याला या मिळालेल्या अपडेटनुसार बावधनकरांचा लक्ष्य आणि बकासूर ही एक टॉपची जोडी तुम्हाला या मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो यामध्ये जर काही मित्रांनो बदल असेल किंवा चेंज असेल तर नक्कीच तुमच्यापर्यंत आपण मित्रांनो पोहोचवू. तर माझ्या मते तरी मित्रांनो आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार बकासूर आणि बावधनकरांचं लक्ष ही एक टॉपची जोडी तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. धन्यवाद.